नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात दिवसेंदिवस दुष्काळाची दाहकता आणि पाण्याची दाहकता मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आज जत तालुक्यात जवळजवळ 95च्या आसपास टँकर सुरू आहेत आणि ह्या टँकर भरण्याच्या दृष्टिकोनातून म्हैसाळ विभागाला वारंवार त्याचा पाठपुरावा करून तीन ठिकाणचे तलाव भरण्यासाठी प्रामुख्यानं आग्रह धरला होता. त्यात बिरनाळ, त्याच्यानंतर येळवी आणि दोड्डनाला. आज कालपासून दोड्डनाल्यात पाणी सुरू आहे. पण ते पाणी सुरू असताना आज दोड्डनाल्यात सगळ्यात मोठ्या प्रमाणावर पूर्व भागातले टँकर भरती चालू आहे. त्यामुळं या तालुक्यातली जी पूर्व भागातली पाण्याची जी दाहकता आहे, ती दाहकता ओळखून वारंवार म्हैसाळ विभागाकडं पाण्याची मागणी करून त्या ठिकाणी तलाव आज प्रामुख्यानं 40 ते 50% भरून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे. येणाऱ्या काळात सुद्धा ही दाहकता ओळखून तालुक्यातील सर्व गावांनी, त्या गावाच्या सरपंचांनी, त्याचबरोबर ग्रामसेवकांनी तशा पद्धतीचा प्रशासनाकडे प्रस्ताव देऊन त्याची एक पोच आमच्याकडं देऊन, जेणेकरून तो टँकर सहजासहजी त्यांना मिळण्यासाठी त्याचा फॉलोअप घेण्यात येईल आणि लवकरात लवकर त्या गावाची पिण्याची पाण्याची व्यवस्था व्हावी या दृष्टिकोनातून प्रयत्न आहे.